आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत प्रभावी आणि खूप सुंदर असा महिना आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचे पूजन केले जाते. वर्षभर आपल्या घरामध्ये लक्ष्मीने अखंड वास करावा, आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण व्हाव्यात, आपल्या सुखी संसारामध्ये कशाची कमतरता पडू नये, ऐश्वर्य वैभव भरभराटी आपल्या घरामध्ये यावी, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहावा, यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीचे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केले जाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातले काही महत्त्वाचे नियम सांगणार आहे. आता मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना बऱ्याचशा महिला गुरुवारचा उपवास करतात, पण बऱ्याच महिलांना उपवास करणे शक्य नसते. मग उपवास न करता देखील तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही महत्त्वाचे नियम जर पाळले तरी देखील मार्गशीर्ष महिन्याचे संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होते. भले तुम्हाला उपवास करता येत असेल किंवा उपवास जमत नसेल तरी देखील तुम्ही हे नियम जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळले तर मार्गशीर्ष महिन्याचे शुभफळ आपल्याला प्राप्त होते आणि माता लक्ष्मीचा शुभ आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळतो. त्यामुळे बघा, उपवास तुम्ही करत असाल तरच तुम्हाला व्रताचं फळ मिळेल असं नाही, तर उपवास न करता देखील तुम्ही काही गोष्टी जर केल्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर निश्चितच लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. कारण बघा, बऱ्याच महिलांना आरोग्याच्या तक्रारीमुळे किंवा लहान बाळ असेल किंवा काहीतरी जॉब व्यवसाय असतो त्यामुळे उपवास करणं शक्य होत नाही. मग त्या महिलांनी नक्कीच या गोष्टी करायला हरकत नाही. याशिवाय काही चुका ज्या आहेत त्या महिलांनी नक्की या महिन्या महिन्यामध्ये टाळायच्या आहेत. बघा, आपण व्रत तर खूप व्यवस्थित करतो, पण काही चुका आपल्या हातून घडतात ज्या माहिती नसतात आपल्याला गोष्टी, आणि त्यामुळं काय होतं तर व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. मग व्रत करून देखील काही फायदा होत नाही. म्हणून बघा, जरी तुम्ही उपवास करत असाल गुरुवारचा तरी देखील आणि उपवास करत नसाल, व्रत करत नसाल तरी देखील या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. काही महत्त्वाचे नियम आहेत तर ते टाळायचे आहेत. यामुळे नक्कीच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं शुभ फळ मिळतं. आणि बघा, मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला काही एक दोन कामं आहेत तर ती नक्कीच करायची नाहीत, हे लक्षात घ्यायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे बघा, मार्गशीर्ष महिना आहे अत्यंत शुभ असा महिना हा समजला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला लवकर उठून नित्य देवपूजा करायची आहे. जरी तुम्हाला तशी सवय नसेल तरी महिलांनी या महिन्यामध्ये लवकर उठण्याचा प्रयत्न करा. नित्य देवपूजा करायची आहे. घरातलं वातावरण हे छान असं प्रसन्न ठेवायचं आहे.
बऱ्याच महिलांना अशी सवय असते, त्या उठल्यानंतर पटकन आंघोळ न करता आधी स्वयंपाक वगैरे करतात आणि नंतर त्या आंघोळ करतात. ही अत्यंत चुकीची सवय आहे. जर अशी सवय तुम्हाला असेल तर तुमच्या घरामध्ये नक्कीच अलक्ष्मी ही वास करणार आहे. लक्ष्मी तिथे कधीच वास करत नाही आणि अन्नपूर्णा देवीचा देखील आशीर्वाद आपल्याला मिळत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे आंघोळ न करता जर तुम्ही स्वयंपाक करत असाल तर अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद, लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला कधीच प्राप्त होत नाही. आणि मार्गशीर्ष महिना हा अन्नपूर्णा देवीच्या पूजनासाठी देखील महत्त्वाचा महिना समजला जातो. त्यामुळे महिलांनी ही चूक टाळायची आहे. आंघोळ न करता स्वयंपाक करत जरी असाल तुम्ही तरी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही गोष्ट करू नका. उठल्यावर आधी स्नान करा आणि नंतर बाकीचे तुम्ही कामं करू शकता. त्याचबरोबर उंबरठ्याची स्वच्छता करा. उठल्याबरोबर उंबरठ्यावरती तुम्हाला पाणी थोडंसं शिंपडायचं आहे. उंबरठ्याचं पूजन करायचं. मुख्य दरवाजासमोर छोटीशी का होईना रांगोळी काढण्याचा प्रयत्न करा. अगदी मोठी भली मोठी काढावी असं काही नाही, अगदी छोटंसं फूल जरी काढलं तरीही चालेल. आजकाल साचे मिळतात, तर साचा साच्यांचा वापर करून देखील तुम्ही ही रांगोळी काढू शकता. पण बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. निदान मार्गशीर्ष गुरुवारी, शुक्रवारी तरी या गोष्टी तुम्ही नक्कीच करायच्या आहेत. त्याचबरोबर मार्गशीर्षच्या गुरुवारी एखादं फूल उंबरठ्यावर ठेवा. आंब्याचा डहाळा जो आहे तर तो तुम्ही आणून लावू शकता. तुम्हाला आंब्याच्या पानांचं, फुलांचं तोरण करणं शक्य नाही आहे, मुख्य दरवाजाला लावणं शक्य नाही आहे, तर या तरी गोष्टी तुम्ही करू शकता. फक्त दोन फुलं आणून तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची, उंबरठ्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि आंब्याचा डहाळा एक तुम्ही लावला तरीही चालेल. त्याचबरोबर उपवास करणं शक्य नसेल तर निदान तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी तरी करू शकता. त्यामुळे महिलांनी हे लक्षात घ्या, उपवास करणं नाही जमत आहे काही कारणांमुळे, फक्त तुम्ही दर गुरुवारी पूजा मांडणी अवश्य करू शकता. जे पूजेचं पुस्तक आहे तर ते वाचून त्याची कथा जी आहे तर ती घरामध्ये तुमच्या पूजेसमोर वाचायची आहे. ही पूजा तुम्ही सकाळी मांडू शकता किंवा दुपारी मांडू शकता किंवा संध्याकाळी मांडली तरीही चालेल. ज्याप्रमाणे तुम्हाला वेळ आहे तशाप्रमाणे तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. पण बघा महिलांना, अवश्य तुम्ही अशी पूजा मांडणी घरामध्ये करा, भले तुम्हाला उपवास जमत असेल किंवा नसेल. पुढची जी गोष्ट आहे तर ती म्हणजे बघा, या महिन्यामध्ये मांसाहाराचं सेवन आपल्याला करायचं नाही. निदान महिलांनी तरी मांसाहार वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये करत असतील, खात असतील तरी देखील बघा महिलांनी हे टाळायचं आहे, कारण आपण व्रत करत असतो, पूजा मांडणी करत असतो गुरुवारच्या दिवशी, त्यामुळे आपल्या घरामध्ये मांस किंवा मच्छी हे करणं टाळायचं आहे.
कारण बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीचा सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास असतो. आपल्या घरामध्ये सगळीकडे लक्ष्मी ही वास करत असते आणि जर अशा काही गोष्टी आपण केल्या तर लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते, काढता पाय घेते. त्यामुळे या गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत. जर बघा ऐकत असतील घरचे तर त्यांना सांगा तुम्ही की तुम्ही बाहेरून ते सेवन केलं, खाल्लं तरी चालेल, पण आपल्याला घरामध्ये या गोष्टी करायच्या नाहीत. कारण बघा, जे आपण नॉनव्हेज घरामध्ये शिजवत असतो त्याचा वास कुठे ना कुठे घरामध्ये राहत असतो. यामुळे बघा, जरी आपण कितीही व्रत केलं तरी त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला ही चूक टाळायची आहे. गुरुवारच्या दिवशी कोणाला तरी पैसे उधार देणे, त्याचबरोबर मीठ देणे या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. विशेष करून गुरुवारच्या दिवशी आपल्याला या गोष्टी करायच्या नाहीत. कारण बघा, जे पैसे आहेत किंवा जे मीठ आहे त्यामध्ये लक्ष्मी वास करत असते, म्हणून या गोष्टी आपल्याला शक्यतो कोणाला गुरुवारच्या दिवशी द्यायच्या नाहीत. फार महत्त्वाची गोष्ट आहे. कोणीतरी तुम्हाला अगदी जेन्युइन कामासाठी मागत आहे तर तुम्ही देऊ शकता. खरंच काहीतरी त्याचं काम आहे तर ते तुम्ही दिलं तर वेगळं आहे, पण कशाला तरी उगीचच मागत आहे कोणीतरी पैसे तुमच्याकडे तर अजिबात त्यांना गुरुवारच्या दिवशी, त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यामधल्या देऊ नका. त्याचबरोबर बऱ्याच जणांना बघा अशी सवय असते की तिन्ही सांजेच्या वेळेला ते सुट्टे पैसे मागतात. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी सुट्टे पैसे जर तुम्ही तुम्हाला कोणी मागत असेल, विशेष करून तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा संपूर्ण दिवसभर, तर ते तुम्ही त्यांना देऊ नका. तिन्ही सांजेच्या वेळेला इतर दिवशीही आपल्याला कोणालाच पैसे उसने द्यायचे नाहीत. किंवा कोणी मोड घेऊन येतं की मला हे सुट्टे करून द्या पैसे, पाचशे रुपये देतात, शंभर रुपये देतात आणि मला सुट्टे द्या म्हणतात, तर बघा सुट्ट्या पैशांमध्ये लक्ष्मी वास करते. त्यामुळे अशा प्रकारे ही चूक आपल्याला करायची नाही. विशेष करून मार्गशीर्ष गुरुवारी तर आपल्याला ही चूक अजिबात करायची नाही. त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला घराची पूर्ण स्वच्छता देखील करायची नाही. तुम्हाला स्वच्छता करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे तर ती तुम्ही इतर दिवशी करा, म्हणजे बुधवारी वगैरे रविवारी करू शकता. पण मार्गशीर्ष गुरुवारी जर तुम्ही घराची पूर्ण स्वच्छता काढलेली आहे, अगदी डीप क्लिनिंग काढलेलं आहे, तर बघा लक्ष्मी काढता पाय घेते. कारण मार्गशीर्ष गुरुवार हा पूजनाचा दिवस असतो, माता लक्ष्मी घरामध्ये येण्याचा दिवस असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला घरामधली जी साफसफाई आहे तर ती टाळायची आहे. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की गुरुवारच्या दिवशी फरशी पुसावी का, केस धुवावेत का? तर लक्षात घ्या, जिथे पूजा मांडणी तुम्ही करणार आहात तर ती जागा गोमूत्र शिंपडून तुम्ही हाताने एखाद्या ओल्या कापडाने पुसून घेऊ शकता. पण अगदी डीप क्लिनिंग काढलेलं आहे तुम्ही घराचं, हे चुकीचं आहे. काहीतरी अडगळ, जाळी, जळमटं काढताय तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारी तर हे चुकीचं आहे, हे तुम्ही इतर दिवशी करू शकता. त्याचबरोबर केस धुण्याचा बघा, तर या दिवशी डोक्यावरून आंघोळ केल्यास आपला गुरुग्रह खराब होतो असं म्हणतात, पण जर तुम्हाला या दिवशी डोक्यावरून आंघोळ करायचीच असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून त्याने आपल्याला स्नान करायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही संपूर्ण तीस दिवस जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज चिमूटभर हळद आणि थोडंसं पंचगव्याची जर पावडर टाकली तर बघा आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं आणि आपला गुरुग्रह प्रभावी होण्यास मदत होते. आणि बघा, रोज जरी तुम्हाला हे जमलं नाही तर फक्त मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी तरी चिमूटभर हळद, पंचगव्य हे तुम्ही नक्कीच पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करू शकता. त्याचबरोबर बघा, जर काही महिलांना उपवास पण करणं शक्य नाही आहे, पूजा मांडणी पण करणं शक्य नाही आहे कामाच्या व्यापामुळे किंवा इतर कारणांमुळे, तर त्या महिलांनी फक्त या दिवशी महालक्ष्मीची मार्गशीर्ष गुरुवारची कहाणी ही आपल्या घरामध्ये बसून वाचायची आहे, आपल्या देवघरासमोर बसून वाचायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचं पठण पण आपल्याला करायचं आहे. या दोन तरी सेवा तुम्ही अवश्य मार्गशीर्ष गुरुवारी करू शकता. जमत असेल तर रोज तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं सकाळ संध्याकाळ पठण करू शकता. या गोष्टी केल्याने देखील आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं जे फळ आहे तर ते शुभफळ मिळतं. त्याचबरोबर जे श्रीयंत्र असतं त्यावर कुंकुमार्चनची सेवा दर मार्गशीर्षमधल्या गुरुवारी तुम्हाला करायची. तुम्ही फक्त कुंकू घ्या आणि श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मी आणि विष्णूंचं ते आसन आहे आणि जिथे हे आसन असतं तिथेच माता लक्ष्मी वास करते. तुळशीची सेवा देखील आपल्याला करायची आहे. बऱ्याच महिलांना तुळशीसमोर दिवा लावण्याची सवय नसते, तर बघा या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही तो प्रयत्न करा, रोज संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावण्याचा प्रयत्न करा. रोज नाही जमत आहे तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी तरी असा दिवा आपल्याला तुळशीसमोर लावायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपल्याला बघा जे आपण कपडे परिधान करतो त्यामध्ये काळा रंग किंवा अगदी डार्क निळा रंग आहे तर असे रंग आपल्याला घालायचे नाहीत. तर या दिवशी शक्यतो महिलांनी पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस हा घालायचा आहे किंवा हिरव्या रंगाची साडी, लाल रंगाची साडी किंवा ड्रेस तुम्ही घालू शकता. कारण बघा या दिवशी जर आपण काळा किंवा पांढरा असा रंग जर परिधान केला तर बघा काळा रंग जो आहे तो नकारात्मक ऊर्जेने भरलेला रंग असतो. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारी महिलांनी ही चूक करू नका. या दिवशी शक्यतो जमल्यास पिवळे वस्त्र परिधान करा, लाल किंवा हिरवे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता.
त्याचबरोबर बघा, जरी तुम्हाला व्रत करणं शक्य नाही आहे, उपवास करणं शक्य नाही, अगदी पूजा मांडणी करणं देखील शक्य नाही आहे, तर मी आत्ता सांगितलं तुम्ही या दिवशी म्हणजे प्रत्येक मार्गशीर्षच्या गुरुवारी महालक्ष्मीची कथा, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम हे वाचायचं आहे आणि लक्ष्मीची जी आरती दिलेली असते पुस्तकामध्ये ती तुम्ही म्हणायची आहे, कापूर आणि लवंग जाळून. त्याचबरोबर दर गुरुवारी तुम्हाला खिरीचा नैवेद्य तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती, फोटो असतोच, तिथे समोर तुम्ही खीर करा, कोणतीही खीर करा आणि ती लक्ष्मीला नैवेद्य म्हणून दाखवून घरामध्ये तुम्ही प्रसाद स्वरूपामध्ये ती खायची आहे. तर एवढं तरी तुम्ही निदान मार्गशीर्ष गुरुवारी करू शकता, जेणेकरून करून आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं संपूर्ण महालक्ष्मी व्रताचं फळ हे प्राप्त होतं. आणि बघा, जेव्हा शेवटचा गुरुवार असतो मार्गशीर्ष महिन्याचा किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी एका तरी सुवासिनीची ओटी तुम्ही भरा. ते शक्य नाही आहे तर लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे असणाऱ्या सुवासिनीची कोणत्याही ओटी भरू शकता किंवा लक्ष्मीची ओटी तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तिथे भरा, तरी देखील तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचं संपूर्ण फळ हे मिळतं. त्यामुळे बघा, असं पण तुम्ही करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही अशी सुवासिनीची ओटी भरली किंवा मंदिरामध्ये जाऊन लक्ष्मीची ओटी भरली तरीही चालू शकेल. घरामध्ये अपशब्द बोलणे, भांडण तंटे करणे, कोणाचा तरी अपमान करणे, तर या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. या महिलांनी गोष्टी लक्षात ठेवा. घरातलं वातावरण चांगलं प्रसन्न ठेवायचं आहे आणि मंत्र स्तोत्र यांचं पठण आपल्याला नक्कीच करायचं आहे. रोज सकाळ संध्याकाळ लक्ष्मीची आरती किंवा दुर्गादेवीची आरती म्हणायला विसरू नका. हा संपूर्ण महिना जर आपण अशा गोष्टी केल्या तर निश्चितच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं शुभ फळ हे प्राप्त होतं. तर नक्की या गोष्टी तुम्ही करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे संपूर्ण माहिती मार्गशीर्ष महिन्याविषयीची सर्वांना समजेल. येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.